बोला.
आज सकाळी ज्ञानेश्वरी वाचन, त्यानंतर ॲडव्होकेट अशोकराव शिवाजी गुरव यांच्यामध्ये वाचकांना फराळाची व्यवस्था केली होती. त्यानंतर आता नाथाचं भजन, हरिपाठ, गुरुपरंपरेचा अभंग हे कार्यक्रम झाले आणि आता नियोजित वेळानुसार प्रवचनाची वेळ झालेली आहे. आता आपण संत जगद्गुरू महाराजांची जीवनचरित्र कथा यातील त्यांच्या मुलीचं लग्न आणि शिवाजी महाराजांची भेट हा भाग आता आपण सादर करणार आहोत. तो तुम्ही शांतचित्तानं ऐकावा. श्री ज्ञानदेव तुकाराम. येलवडी म्हणून एक गाव आहे, देहूपासून जवळच आहे. तसे महाराजांच्या त्या सोयऱ्यांचं म्हणजे पाहुण्यांचंच गाव आहे आणि त्या गावामध्ये एका कार्यक्रमासाठी, कीर्तनासाठी महाराजांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं. आणि महाराज त्या गावी होकार देऊन कीर्तनाला गेले. येलवडी गाव ध्यानात ठेवा. आणि त्या गावामध्ये महाराज वेशीपाशी आले तसे कळाल्यावर गाडे कुटुंबातील एक चतुर असा दिगंबर महाराजासारखा आपल्या भक्ती साम्राज्य असणारा गाड्यांचा सुपुत्र, एकनाथ महाराजांचे अभंग, गुरुचरित्र, भागवत याचं अध्ययन केलेला होता. महाराज वेशीपाशी आलेत म्हणल्यावर गड्यानं धोतर, शर्ट, आताची ही पद्धत नाही बरं का की महाराजांचं कीर्तन चालू करून द्यायचं. त्यावेळी गाड्यांच्या त्या सुपुत्रानं कीर्तन चालू केलं. महाराजांच्या कानावरती ती आवाज यायला लागले आणि ती कीर्तन चालू केलेली रसाळ वाणी महाराजांच्या कानावर वाटेत पडत होती. त्यावेळचे चालीचे प्रवास होते. आणि तिथं महाराज गेले, विठोबा रखुमाईचं भजन झालं. ते कीर्तन अतिशय रंगतदार झालं, अतिशय रंगतदार झालं. जणू विश्वभेरी विचार येत होते, हा पुत्र ज्याने कीर्तन चालू केलं, माझ्या कीर्तनाला साथ दिली. तेरा टाळकरी त्यावेळेस महाराजांच्या कीर्तनाला साथ करीत होते. विनोकरी चौथा श्रीफळ काय असेल तो आदर सत्कार झाला आणि वेशीपर्यंत तिथले वारकरी दिंडी स्वरूपाने महाराजांना पोचवायला महाराजांना पोचवायला वेशीपर्यंत गावातले वारकरी दिंडीच्या स्वरूपाने आले. त्यावेळी हा पुत्र अग्रभागी होता. महाराजांचं मन माझ्या मनासारखंच होतं, त्यांच्या मनात काही राहिलं नाही. घरात आले म्हणले, आवली आज म्हणले मला एक पत्ता सापडलाय, आपली भागीरथी विवाह. आणि त्यावेळी अवलिया साहेबांनी सहजासहजी होकार दिला, तुमच्या पसंतीत आहेत म्हणजे जगाच्या पसंतीतला पुत्र असणार, आम्ही तरी तुमची परवर बघून कुठं वर शोधायला जायचं, निदान आपल्याला मुलगी आहे ती उपवर झाली या, हे तुमच्या ध्यानात आलं, हे माझं भाग्य, अवलिया साहेब म्हणल्या. मग महाराजांना म्हणले आल्या पावली या, तिथं प्रसाद खाल्लायचा, आता जरा चूळ भरा आणि आणि मागे जावा, तुमच्याशिवाय ही. तोपर्यंत वातावरण असं निर्माण झालं होतं. झालं बघा, या अवघड अशी निर्मिती झाली होती. महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर महाराजांची कीर्ती पसरत होती, कीर्तन, प्रवचन. आणि बाळाजी आवजी नावाच्या एका सरदारानं महाराजांच्या कानावर म्हणजे शिवाजी महाराजांच्या कानावर रायगडावर ही बातमी दिली की बाबा देहू गावामध्ये एक महात्मे आहेत आणि आपल्या स्वराज्याचे मार्गदर्शक म्हणून त्यांची नेमणूक करूया का, किंवा या अष्टप्रधान मंडळात त्यांना घेऊया का. बाळाच्या बहिर्जीच्या हेरांनी सांगितलं आत्ताच ते लोहगाव सोडून येलवडीला चालले. येलवडीच्या रस्त्यात बरोबर शिवाजी महाराजांचा फौजफाटा आणि महाराज आपले असेच उपरणं टाकून येलवडीचा रस्ता पार करून ते एक वडा पार करून टेकावर आले आणि बहिर्जीच्या हेरानं माहिती दिली. महाराजांचं मन चन्न बिचन्न झालं की राजांचं सैन्य माझ्या मागं का, का करता धरता परमेश्वर, म्हणजे मी काय अपराध केलाय राजाचं सैन्य. त्यातला एक सरदार पुढे गेला, बाळाजीला म्हणले तुम्ही शिफारस केली होती त्यांची चौकशी करा. मग बाळाजी आवजी म्हणले बुवा कुठं चाललाय? म्हणले येलवडीला चाललोय. का चाललाय? काम आहे. बरं आम्हाला तुकाराम महाराजांना भेटायचं आहे. महाराज अतिशय साध्या वेशात. लक्ष्मण लोहार नावाचा एक सैन्य महाराजांच्या सैन्यात होता. त्यांनी महाराजांच्या विषयी भरपूर माहिती शिवाजी महाराजांना दिली आणि लक्ष्मण लोहारानं सांगितलं होतं की महाराज सहजासहजी तुम्हाला ओळखणार नाहीत आणि तुम्ही समोर गेल्यावर सुद्धा तुम्हाला दाद देणार नाही. तुम्ही म्हणताय माझा बहिर्जी इतका हे आहे, पण बहिर्जीचा तो बाप आहे, बहिर्जीला सुद्धा दाद न देणारा तो महाराज आहे. तुम्हाला सापडले तर तुमचं स्वराज्य खरं मानायचं. मग हे कानात शब्द होते महाराजांच्या. आवजी प्रश्न विचारत होते, तुम्ही तुकारामांना भेटणार? महाराज म्हणले अहो तुकारामाची बायको घरात फोटो मूर्ती, शास्त्री पंडित वेद पंडित त्यांच्या नावानं खडं खातात, प्रपंचाकडे लक्ष नाही, घरची मंडळी जनावर मरावी तशी मेली, तुमचं काय काम आहे तुकारामाकडं? असे तुकाराम महाराज म्हणले. त्यावेळी महाराजांनी घोड्यावरनं काट दिशी उडी खाली टाकली, महाराजांचं दर्शन घेतले. म्हणजे लक्ष्मण मला ही कल्पना दिली होती.
आणि मी सुद्धा एक जाणकार राजा आहे. तुम्हीच महाराज आज स्वतःबद्दल माझे दूत तुमच्याकडे येतील, तुमची कीर्तन श्रवणाची मला संधी मिळावी अशी या पामराची इच्छा आहे. महाराजांच्या समोर छत्रपती बोलले. महाराज म्हणले, भगवंताच्या मनात असेल तसे राजाला इच्छा झाली, राजेही त्याचा स्वाद घेऊ देत. आणि म्हणले मग परवा आपले त्रयोदशीला म्हणले काल्याचं कीर्तन आहे लोहगावला, त्या दिवशी वेळ मिळाला राज्यातून तर पहा. ही तुकाराम महाराजांची भाषा. राजाने सांगितलं ठीक आहे, माझं कितीही मोठं संकट असू दे, परकीयाचं आक्रमण येऊ दे, पण लोहगावच्या कीर्तनाचा मी लाभ घेणार. हा छत्रपती फिरवला. महाराज रायगडावर पोचले आणि हे येलवडीत पोचले. येलवडीत व्यायांचं दर्शन घेतलं आणि म्हणले माझ्या मनामध्ये एक कामना आलेली आहे, माझ्या मनामध्ये एक कामना आलेली आहे, आपल्या पुत्राला पाहून माझं प्रेम रस वितळलेला आहे. महाराजांना सांगितलं. गाडे महाराज सुद्धा आध्यात्मिक वृत्तीचे होते, जो सुफी वाडा होता, पुत्र आध्यात्मिक होता, कीर्तनाला साथ दिली होती. भक्ताक्षणी गाडे महाराजांनी होकार दिला. योग्य तीत आणि मुहूर्त पाहून आपण हे कार्यभाग उरकून घेऊ, तुमच्या अध्यात्मात सुद्धा खंड नको. महाराजांना होकार दिल्यावर महाराजांचा आगा आनंद गगनात मावेना असा झाला. महाराज वाऱ्याच्या वेगानं देहूला आले आणि आवलीला हाक मारून सांगितलं. आवली म्हस धुत होती, म्हशीच्या अंगावर जरा जरा फेस होता, म्हणजे म्हशीला डोळे लागलेले होते धुताना. म्हशीच्या मागे जाऊन महाराज उभा राहिले. म्हणले आवले, अशक्य काही नाही या जीवनामध्ये. आपल्या मनामध्ये आले, गाडे महाराजांनी होकार दिलेला आहे, आपण आता तयारीला लागू आणि बाबूला पिवळी करू. आवलीनं म्हस अर्धी तशीच ठेवली. बागू कुठं आहे बघितली, बागू अशा छान छान भाकरी करत होती. आकाशात जसं चंद्राचं वलय दिसतं ना पौर्णिमेला, तसे बारीक बारीक मुगासारखे डाग त्या भाकरीवरती भाजलेले होते. करप खरपूस असा पापुडा फुगलेला होता आणि त्याचा वास येता. महाराजांनी त्या दिवशी घरची चूल आणि ताजा अन्न बघितलं. नाही परमार्थिकांची तुम्हाला माहित नाही परवा. महाराजांचं ऊर भरून आलं. माझ्या भागीरथीला माझी सगळी बडबड, रोजचा मला हुडकायचा, मला बाराच्या आत भोजन द्यायचं आणि या मुलीला हे संस्कार शिकवलं. खरोखरच माझी आवली धन्य आहे का लक्ष्मीचा अवतार आहे. आता हे ब्रह्मदेव होते म्हणजे ती कोण होती ही सुद्धा जाणण्याचा महाराजांना भान नव्हतं.
देहभान विसरून महाराज परमार्थ करत होते. आपण ब्रह्मदेवाचा अवशेष आहे हे सुद्धा विसरत होते. आपण आवलीच्या कारभार बघून काही वेळेला आपण प्रपंचिकच माणूस आहे अशा भावनेत असायचं. आणि महाराजांचं मन साक्षी देत होतं, खरोखरच ही आवली कुणाचा तरी अवतार आहे. मुलंही नेटकी सांभाळलेत, मुलगीला सगळे संस्कार शिकवलेत. आपण म्हणतो नाही भातावरनं शीताची परीक्षा. मुलीला घेऊन गाडे कुटुंबाने सांगितलं आमच्या दारी या. ते वराड चालत चाललेलं, आता कशी वराड आहे का एस टी सांगितली या, महाराजा बस सांगितली या, तरी सुद्धा माणसं टायमाला येत नाही. पण महाराजांच्या काळात वराडाचा लवाजमा चालला होता. महाराज जितक्या वाऱ्याच्या वेगाने या आवलीला बातमी सांगायला ते, पण पोरगी घेताना जी पावलं जड झाली होती, एका योगाचा प्रवास केल्यासारखं महाराजांना वाटत होतं. आणि मनामध्ये जवळजवळ हजार बाराशे अभंग आले. पोटचं लेकरू दुसऱ्या घरात द्यायचं आहे, ही जगाची रीतच कशी उपराटी आहे. याच्यावरचे बाराशे कवनं मनामध्ये आणली, संताजीला ती लिहिता आली नाही. मुलगीसाठी जी कवनं लक्षात आली, जे प्रमाण लक्षात आली, संतूला नुसते थोडे संतून अर्धे कच्च कसं बी लिहून ठेवलं. महाराजांचा भान अनावर झाला होता. आपले जीवनाचं आहे, जेवढं शक्य तेवढं मी घरात गेल्यावर नोंदवतो, बाकीचं तुझ्या मनात असू दे. म्हणून महाराजांनी वैकुंठाला जाताना बारा अभंग लिहिले, त्यामध्ये त्यातला वृत्तांत आहे. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःख, प्रत्येक अभंगाला अर्थ आहे, महाराजाला आलेले अनुभव आहे. त्यानंतर लग्न धामधुमीत झालं, गाड्यांच्या पदरात आपली कन्या वाट्यात घातली, लग्न सोहळा धामधुमीत पार पडला आणि लोहगावची तीर्थ जवळ आली. लोहगावची तीर्थ जवळ आल्यावर पिशवी.